चला मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. संध्याकाळच्या स्वयंपाकात रोज काय बनवावं हा सगळ्यांना प्रश्न पडतो, म्हणून मी आज ठरवलं आहे की संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी आज आपण अंडा बिर्याणी बनवूया. त्यासाठी मी सात आठ अंडे घेतलेले आहेत आणि त्यांना मी बॉईल करून घेणार आहे. या वाटीच्या साहाय्याने मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण त्यांना वॉश करून घेऊया. मी तांदूळ तीन चार पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आपण याच्यामध्ये आता दोन ग्लास पाणी टाकून टाकून घेऊया आणि याला हाफ बॉईल करून घेऊया. याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून घेऊया. इकडे अंडे बॉईल होत आहेत आणि मी इथे मध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे भात होत आहे आणि इथे मी घेतलेलं आहे हे आहे मोठी विलायची, हे आहे जावित्री, हे आहे स्टारफूल आणि हे आहे जिरा. चार मी वेलची घेतलेली आहे, चार लवंगा घेतलेल्या आहे आणि ही मिरे आहे आणि शहाजिरा आहे. सात आठ मी मिरे घेतलेले आहे आणि हे माझ्या हातामध्ये तेजपत्ता आहे. तर हे आता आपण असं तुपामध्ये टाकून घेऊया. आता हे असं तडतड उडायला लागलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सगळ्याच्या सगळं आपण तुपामध्ये टाकून घेऊया आणि याला आपण असं मस्त मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी काढून घेऊया. म्हणजे आपला भात हाफ फ्राय झालेला आहे. कांदे, दोन टमाटर आणि चार मिरच्या आणि थोडं कोथिंबीर आपण लांब लांब कट करून घेऊया. आपलं सगळं कट करून झालेलं आहे, टमाटर, कांदे, सांबार आणि मिरची. आता आपण अंडे गार झाले की मग आपण त्याची साल काढूया आणि समोरची प्रोसेस करूया. मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते. जर माझ्या रेसिपीज जर कुणाला आवडत असतील, एका जरी व्यक्तीला आवडत असेल तर त्यांनी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करावं आणि चॅनलला लाईक पण करावं. ते बॉईल झाले, त्याची साल काढून झाली आणि त्याला दोन भागामध्ये मी डिवाईड केलेलं आहे. दोन चम्मच मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलं आहे, थोडं तिखट टाकलं आहे आणि थोडा गरम मसाला टाकला आहे आणि थोडं हळद टाकलेली आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. पॅनमध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया.
एका एका अंड्याला आपण हे जे बॅटर बनवलेलं आहे त्या याच्यामध्ये ड्राय कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये असं आपण घोळवून घेऊया आणि असं उलट्या साईडने आपण असं तेलामध्ये सोडून घेऊया. असं दुसऱ्या पण याला करून घेऊया. सगळ्या साईडने कोट करायचा या पावडरमध्ये आणि असं उलट्या साईडने आपण याच्यात सोडायचं. असं आपण सगळे टाकून घेऊया. चपटा असा सराता घेऊया आणि याला असं आपण पलटून घेऊया. बघू शकता आहात, कारण आपण याला कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे हे छान कडक होणार. एका साईडने झालेले आहेत, आता आपण पलटून घेऊया आणि शॅलो फ्राय करायचे आहे एकदम मंद आचेवरती, त्याशिवाय ते मस्त असे क्रिस्प होणार नाहीत. आणि हे बघू शकता, आता यांना आपण होऊ देऊया आणि आपण तोवर फोडणीची तयारी करूया. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण जे दोन कांदे कापून घेतले ते टाकून घेऊया आणि त्यासोबत आपण ह्या दोन मिरच्या पण टाकून घेऊया. आपले कांदे गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता आपण हा गरम मसाला टाकून घेऊया. याच्यामध्ये मी दोन तीन लवंग विलायची, लसण, कांदा, टमाटर, जिरं हे सगळं असं मी वाटून घेतलेलं आहे. थोडं खोबरं, लवंग, विलायची हे सगळं मी टाकून असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हा मसाला टाकूया. कसुरी मेथी, खसखस हे सगळं टाकून मी हा मसाला बनवलेला आहे. तर आता आपण याला छान असं मस्त फ्राय करून घेऊया. जवळजवळ याला दोन तीन मिनिट तरी फ्राय करावं लागेल. दोन तीन मिनिटानंतर हा छान असा खमंग अशी खुशबू येणार. याच्यासोबतच आता एका मिनिटानंतर हा थोडा कुक झालेला आहे मसाला, तर याच्यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊया. झाकण ठेवून याला शिजवून घेऊया. आपले सगळे अंडे फ्राय करून झालेले आहे. हे नुसते सुद्धा खायला एवढे सुंदर लागतात की खूप मस्त. आणि ही बिर्याणी पण एवढी सुंदर होते की तुम्ही चिकन बिर्याणी सुद्धा विसरून जाल, एवढी सुंदर होते. म्हणजे चिकन बिर्याणीला ही टक्कर देईल एवढी सुंदर ही बिर्याणी होते. म्हणून मैत्रिणींनो एकदा तरी ही अंडा बिर्याणी ट्राय करा. आपला मसाला अर्धा हाफ कुक झालेला आहे. आता आपण तिखट मीठ टाकून घेऊया. दोन चम्मच तिखट टाकूया.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. आपण भातात पण टाकलेलं आहे आणि अंड्याला पण लावलेलं आहे. आणि थोडा गरम मसाला टाकूया. आपण याला एक छान अशी वाफ काढून घेऊया. एका मिनिटानंतर आपण याला चेक करूया आणि याच्यामध्ये आपण थोडं दही टाकून घेऊया आणि त्याच्यासोबतच थोडं मसाल्याचं पाणी टाकून घेऊया आणि परत याला एक मिनिट कुक होऊया. आपली ग्रेव्ही एकदम मस्त अशी कुक झालेली आहे, ऑइल आलेलं आहे त्याला. आता आपले हे सगळे अंडे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला एकदा असं छान मस्त हलक्या हाताने मिक्स करूया. सगळे सगळीकडे इव्हनली असं. आणि आता याला परत एक मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. आपले हे अंडे कुक झालेले आहे. थोडंसं आपण याला हलवून घेऊया, किंचित थोडंसं. आणि आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया सगळ्यात आधी मस्त अशी. आणि आता आपण आपला हा भात टाकून घेऊया, आपण जो हाफ फ्राय केलेला आहे. सगळीकडे एकसारखा आपला भात टाकून झालेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया वरून आणि झाकून ठेवूया. याच्यामध्ये आपण थोडासा फूड कलर टाकून घेऊया. रेड टाकलाय मी आणि हा ग्रीन आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवूया आणि याला दोन मिनिटासाठी आपण दम देऊया. ताव्यावर ठेवूया याला. तावा ठेवूया, ताव्यावर गंज ठेवूया आणि याच्यावरती आपण थोडासा भार ठेवूया आणि याला दोन मिनिट दम देऊया. आपली बिर्याणी झालेली आहे आणि मी याला दम पण दिलेला आहे.
आपण आता उघडून बघूया. पण बघू शकता आहात की एकदम मस्त झालेली आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला हा जो आहे हा थोडा वरचा आपण असा मिक्स करून घेऊया. आहा हा हा हा, काय सुंदर खुशबू आली हे मला सांगू, खूप सुंदर. आणि आता आपल्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
पुष्पा. अरे बापरे.
आपली बिर्याणी खाण्यासाठी एकदम रेडी आहे.